नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक आनंदाची अशी ही बातमी आपल्यासाठी आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला आहे. सर्व महाराष्ट्रीयांसाठी, मराठी भाषा बोलणारे जेवढे आहेत जगभर, तेवढ्या सगळ्यांसाठी ही एक खुशखबर आहे. मात्र नेमकं काय होते निकष, काय होणार आहेत फायदे आणि इतर आणखी कोणत्या भाषा आहेत आणि इतिहास काय आहे, कशा पद्धतीने महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी संघर्ष केलेला आहे, महाराष्ट्रातील जनतेने या ठिकाणी किंवा साहित्यिकांनी संघर्ष केलेला आहे, आपल्याला बघायचंय. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला ही PDF भेटणार आहे आणि Abhyas Katta टेलिग्राम चॅनलवर सुद्धा भेटणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. खूप दिवसापासूनची ही खरं म्हणजे मागणी आपली होती, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला आहे. पंतप्रधानांचं ट्विट तुम्ही बघितलं असेल आणि आता वेगवेगळ्या न्यूज चॅनलला सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या बाबी बघतायत. आता इथे जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी तर आपण बघतोय की ज्ञानेश्वर माऊली आहेत. मराठी भाषा जवळपास 200 वर्ष 2000 वर्षापूर्वीचा इतिहास म्हणतोय, पण मी तो यांचा रंगनाथ पठारे समितीचा अहवाल थोडासा नजरेखालून घातला तर तिथे 2500 वर्षापूर्वीपासूनचे पुरावे या ठिकाणी दिलेले आहेत. तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे आणि तो दबाव केंद्र सरकारवर आपल्याला तयार करण्यात यशस्वी आपण ठरलो आणि या ठिकाणी हा दर्जा भेटलेला आहे. आता इथे जर बघितलं आपण तर हा इतिहास आपल्या समोर आहे. मात्र काही गोष्टी माहीत असाव्यात ज्या टेक्निकल आहे, ज्या थोड्याशा परीक्षेभिमुख आहे. कोण देतं हा दर्जा? तर केंद्र सरकार. केंद्र सरकारचं जे सांस्कृतिक मंत्रालय आहे, मिनिस्ट्री ऑफ कल्चर, हे या ठिकाणी हा दर्जा देत असतं. आणि भारतीय राज्यघटनेची जी 8वी अनुसूची आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी ही तरतूद होत असते. ओके, 8वी अनुसूची सुद्धा तुम्हाला विसरायची नाही आहे आणि केंद्राचं हे सांस्कृतिक मंत्रालय सुद्धा तुम्हाला विसरायचं नाहीये. आता पुढचा मुद्दा येतो की मग कोणाला भेटतो हा दर्जा? भारतामध्ये एवढ्या भाषा बोलल्या जातात, काही महत्वाच्या 22-25 भाषा आहेत, त्याच्यातल्या काही मोजक्याच भाषांना हे का भेटलंय? तर या ठिकाणी किमान 1500 ते 2000 वर्षे एवढं प्राचीन साहित्य त्या भाषेचं असलं पाहिजे, पहिला निकष. दुसरं, ते साहित्य मौल्यवान असावं, फक्त असून उपयोगाचं नाहीये, ते आजच्या कालावधीमध्ये त्याचा फायदा होतोय का समाजाला, तेही महत्वाचं आहे. त्याच्यानंतर त्या भाषेला स्वतःचं स्वयंभूपण असावं, ती इतर भाषेतून उसनी घेतलेली नसावी. स्वतःचे शब्द, स्वतःचे वर्ड्स, स्वतःचं साहित्य, स्वतःचा इतिहास त्या भाषेला असावा आणि इतर भाषेपेक्षा ती भाषा वेगळी असावी. नाहीतर मग दुसऱ्या भाषेपासून तयार झाली आहे, तिच्यातलं सगळं तिच्यात आहे असं नाही चालणार. हे चार निकष या ठिकाणी अभिजात भाषेसाठी, क्लासिकल लँग्वेजसाठी गरजेचे आहे. क्लासिकल लँग्वेज असा शब्द त्याला इंग्रजीमध्ये वापरलेला आहे. पुढचा मुद्दा येतो मग नेमका आता झालं मान्य आहे तुम्हाला, म्हणा आनंद झाला, काय फायदे काय म्हणा?
अभिजात भाषा झाली मराठी, फायदे काय होणार? तर सगळ्यात महत्वाचं स्कॉलर्ससाठी दरवर्षी म्हणजे महाराष्ट्रातील मराठी भाषेतले जे चांगले साहित्यिक आहे त्यांना या ठिकाणी 2 पुरस्कार भेटणार आहेत. त्याच्यानंतर centre of excellence for studies जे आहे ते मराठी भाषेचं आता स्थापन केले जाईल, जेणेकरून मराठी भाषेचा आणखी विकास या ठिकाणी होणार आहे. प्रत्येक विद्यापीठामध्ये एक अभ्यास केंद्र या ठिकाणी आता अभिजात भाषेचा दर्जा भेटल्यानंतर मराठीचं स्थापन केलं जाईल. कोणतंही विद्यापीठ असू द्या देशभरामधलं, त्या ठिकाणी अभ्यास केंद्र जे असतात, आता आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर भाषेंचे अभ्यास केंद्र असतात, अभिजात भाषेचं कंपल्सरी असतं त्या ठिकाणी अभ्यास केंद्र स्थापन करणं, त्याच्यामुळे मराठीचा देशभर प्रसार होण्यामध्ये आता फायदा होणार आहे. तर याच्यात आणखी एक गोष्ट काय आहे, फक्त मराठीलाच दिला आहे का दर्जा? नाही, इतरही काही भाषांना हा दर्जा दिलेला आहे. मराठीसोबत पालीला हा दर्जा दिला आहे, प्राकृतला दिला आहे, आसामीला दिला आहे आणि बंगालीला सुद्धा हा अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. ते मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे की यस, आणि मग आता मंत्रिमंडळाची मान्यता आहे याचा अर्थ आणि अध्यक्षता पंतप्रधानांची आहे म्हटल्यावर तो निर्णय फायनल झालेला आहे. आता फक्त त्याचे GR वगैरे काय असतील ते निघतील, तांत्रिक बाबी पूर्ण होतील, तेवढा मुद्दा आहे. बघा आता या अभिजात भाषेची सुरुवात कुठून झाली? सुरुवात तुम्हाला माहीत असावी, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. 12 ऑक्टोबर 2004 ही ती तारीख आहे जेव्हा तमिळला पहिल्यांदा अभिजात भाषेचा दर्जा भेटतो. मग तुम्हाला उद्या विचारलं की पहिली अभिजात भाषा कोणती, बरोबर, तर ती तमिळ ही पहिली अभिजात भाषा आहे. तिला या ठिकाणी नव्याने तो वर्गच तयार झाला अभिजात भाषा हा, आणि त्यामध्ये वेगवेगळे मुद्दे आपण बघतोय. मग ती पुरातनता तुम्हाला मी सांगितली, मौल्यवान वारसा असावा सांगितला, पारंपरिक साहित्यिक परंपरा असावी, दुसऱ्या भाषेकडून ती घेतलेली नसावी, अशा काही बाबी या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी एक महत्वाची समिती तुम्हाला माहीत असावी, ती म्हणजे भाषिक तज्ज्ञ समिती जी आहे ती या ठिकाणी नेमली जाते. साहित्य अकादमीच्या अंतर्गत सांस्कृतिक मंत्रालय जे आहे ती समिती नेमतं आणि ते समिती या ठिकाणी हे सगळे निकष वगैरे चेक करण्याचं काम करत असतं. पुढे 2005 मध्ये काही सुधारणा याच्यात झाल्या, तमिळ नंतर मग संस्कृतला हा दर्जा भेटतोय. हा थोडा इतिहास आम्हाला माहित असला पाहिजे. बघा कोणत्या भाषेला कधी दर्जा भेटलाय, तमिळला 2004 मध्ये, संस्कृतला 2005 मध्ये, तेलुगूला कन्नडला 2008 मध्ये. म्हणजे इतर कोणत्या भाषा आहेत ते तुम्हाला माहित असावेत ना. तेलुगू कन्नडला 2008 मध्ये भेटतोय, मल्याळमला 2013 मध्ये आणि ओडिया नावाची भाषा आहे तिला 2014 मध्ये हा दर्जा भेटतोय. म्हणजे आधी 1 2 3 4 5 6 भाषा आधी होत्या. आता मराठी असेल, पाली असेल, त्याच्यानंतर बंगाली असेल आणि ती प्राकृत असेल, ह्या भाषा ऍड होत आहेत. म्हणजे एकूण किती भाषा आता झालेल्या आहेत अभिजात भाषा असलेल्या, ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात.
बरं, मग मराठी भाषेसंदर्भात काय? 2013 मध्ये मराठीला अभिजात दर्जा द्यावा म्हणून तसा प्रस्ताव आम्ही पाठवला महाराष्ट्र सरकारने, तो वरती LEC कडे गेलो, त्या तज्ज्ञ समितीकडे तो गेला. 2017 मध्ये काही आंतरमंत्रालयीन सल्लामसलत झाली, काही निकष यांनी कठोर केले आणि मग त्या ठिकाणी त्या संदर्भात आणखी काम सुरू झालं. पुढे इतर राज्यांनी सुद्धा प्रस्ताव पाठवलेले होते. 2024 मध्ये बैठक झाली 25/7/2024 ची आणि काही मुद्दे त्या ठिकाणी संमत करण्यात आले. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय म्हटलंय मराठी भाषेबद्दल हा दर्जा भेटल्यानंतर? Marathi is India's pride. बघा, ट्विट आहे नरेंद्र मोदी साहेबांचं. Congratulations on this phenomenal language being accorded the state of a classical language. अभिनंदन त्यांनी केलं आहे. This honour acknowledges the rich cultural contribution of Marathi in our nation's history. आपल्या मराठीचं जे योगदान आहे देशाच्या याच्यामध्ये, सांस्कृतिक याच्यात, ते यांनी केलेलं आहे, या ठिकाणी व्यक्त केलं आहे. Marathi has always been a cornerstone of Indian heritage. I am sure with the state of a classical language many more people will be motivated to learn it. त्यांचं म्हणणे की आता खूप सारे जण या ठिकाणी आणखी प्रेरित होतील मराठीचा अभ्यास करण्यासाठी. आता पहिला प्रयत्न जो आपण बघतोय की तमिळचा, या तमिळमध्ये द्रमुकचे तत्कालीन प्रमुख होते करुणानिधी, यांनी मनमोहन सिंग सरकारला सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो पण तमिळला अभिजात भाषेचा दर्जा द्या. आणि तो मग दिला. पुढे 2005 मध्ये आपण बघतोय संस्कृतला दिला, नंतर दक्षिण भारतातल्या भाषांना हा दर्जा दिला. कन्नड, तेलुगू आपण 2008ला बघतोय, मल्याळम 13ला, ओडिया 14ला दिला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही मागणी जोर धरत होती, त्यासाठी वेगवेगळे मुख्यमंत्री, काही साहित्यिक आपण नेमले होते. मुख्यमंत्री विलासराव देशमुख, अशोक चव्हाण हे आले. मात्र 2012 पर्यंत यावर जास्त काही हालचाली झाल्या नव्हत्या, पण पुढे पृथ्वीराज चव्हाण जे आहेत त्यांच्या कालावधीमध्ये या ठिकाणी या कामाला गती आली. बघा, पृथ्वीराज चव्हाण यांच्या काळात गती या ठिकाणी येते आहे. 10 जानेवारी 2012ला एक तज्ज्ञ समिती, जिंचं अध्यक्षपद ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे हे होते, ती समिती ती नेमली गेली आणि यांनी फार महत्वाचा अहवाल दिला. यांचा अहवाल तुम्हाला इंटरनेटवर अवेलेबल आहे, मी तो काही प्रमाणात वाचला. आणि मग ही गती येते. पुढे अध्यक्ष नेमले जात आहेत, अहवाल पुरावे जमा केले जात आहेत, कारण की 2,000 ते 2,500 वर्ष जुनी आपली भाषा आहे, त्या ठिकाणी काही पुरावे देणं गरजेचे होते. त्याचं म्हणजे यांनी मग प्राचीन साहित्याचं वाचन केलं, प्राचीन लेख, शिलालेख, ताम्रलेख यांचा अभ्यास केला. 400 पानांचा एक अहवाल 2013 मध्ये पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते त्यांना सादर केला. पुढे मग आपण हा अहवाल वरती साहित्य अकादमीकडे सोपवलेला आहे. 2014 मध्ये त्या ठिकाणी तशी शिफारस सुद्धा झाली होती, केंद्राकडे त्या ठिकाणी तो पाठवला गेला होता आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा पुढे झालेला आहे.
आता हे झालं, पण अजून काही आम्हाला दर्जा भेटला नाही. मग आम्ही आता पुन्हा 2024 मध्ये एक नवीन समिती नेमली होती ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, केंद्र सरकारकडे पाठपुरावा व्हावा म्हणून हे सेवानिवृत्त अधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक आता नवीन म्हणजे तुम्हाला एक रंगनाथ पठारे समिती आणि एक ज्ञानेश्वर मुळे समिती या दोन समित्या लक्षात ठेवायच्या. मग मराठीचं वय हे 2500 वर्ष जुनं आहे, याचे कोणते पुरावे आम्ही दिले होते? तर त्यामधला एक अत्यंत महत्वाचा पुरावा आहे तो म्हणजे पहिला शिलालेख जो 2220 वर्षापूर्वीचा आहे, तो ब्राह्मी लिपीतला आहे. पुणे जिल्ह्यातलं जुन्नर जवळचं जे नाणेघाट आहे ना त्या ठिकाणचा हा पुरावा आहे आणि ते महारठीनो असा स्पष्ट उल्लेख या शिलालेखामध्ये आहे. तिसऱ्या ओळीमधला काही मजकूर तरी दिसत नसला तरी महारिठिनो रठिनो हा शब्द त्या ठिकाणी दिसतो. डॉक्टर वा we Mirashi यांनी सातवाहन आणि पश्चिमी क्षत्रप यांचा इतिहास आणि कोरीव लेख यामध्ये हा शिलालेख प्रसिद्ध केलेला आहे. आणि मग असे पुरावे आम्ही त्या ठिकाणी जमा केले. गाथा सप्तशती असेल, रावणवह असेल, महाराष्ट्र असेल, म्हणजे महाराष्ट्री भाषा ही अत्यंत जुनी भाषा या ठिकाणी कशी आहे. गाथा सप्तशती हा एक ग्रंथ जो आहे हा सातवाहन राजाने लिहिलेला, त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी पुरावा म्हणून वापर केलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने मला वाटतं एवढे मुद्दे जरी माहीत असेल तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून ठीक आहे. आणखी काही तुम्हाला अतिरिक्त माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर आपण तयारी करतो विविध परीक्षांची, ग्रामसेवक भरती, सरळ सेवा, आरोग्य सेवक, BMC मुंबईचं निरीक्षक पद असेल, कार्यकारी सहाय्यक असेल, पोलीस भरती, तलाठी भरती, MAHA-TET, सगळ्या परीक्षांच्या बॅचेस तुम्हाला Abhyas Katta ऍप्लिकेशनवर चालू आहे. काही लाईव्ह व्हिडिओज, काही रेकॉर्डेड, सातत्याने तुमच्या अभ्यासामध्ये त्या ठिकाणी कशी योग्य दिशा तुम्हाला भेटेल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. करंटचे जेवढे महत्वाचे मुद्दे आहेत ते मी डिस्कस करत राहतो आणि जे परीक्षेभिमुख आहे त्याच्यावर चर्चा करत राहतो. तुम्हाला हे आवडत असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.